एक्सेल कंपनीच्या सेवाभावी संस्था श्री विवेकानंद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट रोहा रायगड संस्थेमार्फत रोहा तालुक्यामध्ये नेहमीच विविध उपक्रम होत असतात. संस्थेचे आधारस्तंभ पूज्य अश्विनीबाई श्रॉफ यांच्या वाढदिवसानिमित्त संस्थेमध्ये महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. ब्लड कॅम्प, थायरॉइड तपासणी, सीबीसी चाचणी तसेच आरोग्यविषयक समस्यांवर मार्गदर्शन करण्यात आले. एकूण 144 महिला सहभागी झाल्या होत्या. तसेच आरोग्य आवश्यक आभा कार्ड काढण्याचे कॅम्प घेण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती माननीय श्री बाबरसाहेब, पोलीस निरीक्षक रोहा यांचे सहकारी पेडवी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आले. उपजिल्हा शासकीय रक्तपेढी रोहा श्री महेश गोसावी व त्यांची टीम यांच्यामार्फत शिबिर घेण्यात आले. रोहा तालुका तसेच विविध गावातील महिला यामध्ये सहभागी झाल्या होत्या. नैसर्गिक पाण्याचा साठा करण्यासाठी संस्था व पालेखुर्द गावातील ग्रामस्थांच्या श्रमदानातून बांधण्यात आलेल्या 25,000 लिटर क्षमतेच्या टाकीचे लोकार्पण कार्यक्रम करण्यात आले. यामुळे नक्कीच गावाच्या विकासात भर पडणार आहे. गुरांना पाण्याची व्यवस्था तसेच गावातील पाण्याचा प्रश्न सुटण्यास मदत होईल. कार्यक्रमात गावचे सरपंच श्री महावळे, श्री नितेश ठाकूर, श्री महेश ठाकूर, एक्सेलचे HR head Shri Manchekar साहेब, एक्सेल CSR head Shri Sushil Rulekar, Shri Prasad Dagade, Shri Prasad Bhoir, Shri Jaywant Arde व बहुसंख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी कंपनीच्या कामाबद्दल आभार व्यक्त केले. संस्था प्रशिक्षण देऊन तिथेच थांबत नसून प्रशिक्षण घेतलेली महिला स्वतःचा व्यवसाय करून आर्थिक सक्षम कशी बनेल याकडे विशेष लक्ष असते. त्यासाठी गाव खारी रोहा येथील श्रीदेवी खन्ना या गरजू महिलेस स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास शिवणकला मशीन सुपूर्त करण्यात आली. त्यांनी संस्थेचे आभार मानले. एक महिला सक्षम होईल तर नक्कीच अख्खं कुटुंब सक्षम होईल, यात तिळ मात्र शंका नाही. कार्यक्रमात श्री रुळेकर साहेब, प्रसाद दगडे, प्रसाद भोईर, जयवंत आरडे, सायली भगत, रीटा काशवालिया, हर्षद दगडे व अश्विनी फुलारे उपस्थित होते. लांडरवाशी येथील शेतकऱ्यांना ग्रास कटर मशीनसाठी सहकार्य करण्यात आले. यामुळे शेतीमध्ये नक्कीच फायदा होईल व जमीन सुपीक होण्यास मदत होईल व सहज पद्धतीने तण नियंत्रण करता येईल. कार्यक्रमास एक्सेल कंपनीमधून श्री सुदाम करपे, सेफ्टी डिपार्टमेंट हेड व सचिन कदम, इलेक्ट्रिक डिपार्टमेंट हेड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेण्यात आले.
आपण सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आणि या चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये आज प्रभू श्रीरामाचं दिल्लीमध्ये लोकार्पण सोहळा आहे आणि गेले 500 वर्षाची मोठी प्रतीक्षा जी संपूर्ण जनतेची होती देशभरातली, ती पूर्ण झालेली आहे. आणि प्रभू श्रीरामाकडे आमची साकडं आहे की कंपनीचे मालक अश्विनभाई श्राफ यांना दीर्घ आयुष्य लाभो, हीच आमची साकडं आहे. आणि आमच्या पालेखुर्द गावामध्ये अशीच आपण विकास कामासाठी कंपनीच्या माध्यमातून साहेब मदत करू, अशी आमची आग्रहाची विनंती आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी भाग्येश घोसाळकर, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.